रामकृष्ण हरी. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. कशात आपण सर्वजण मजेत असाल, भगवंताच्या भजनात तल्लीन असाल अशी अपेक्षा करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, आपण जेव्हा जन्माला आलो तेव्हा सर्वात प्रथम केलं होतं ते स्नान, नाही का, म्हणजेच आंघोळ. पहिल्यांदा जन्माला आलो तेव्हा पवित्र होण्यासाठी स्नान घातलं गेलं आणि जेव्हा या जगातून आपण जाणार, शेवटचा निरोप घेणार या जगाचा, तेव्हा सुद्धा काय केलं जातं तर स्नान घातलं जातं. म्हणून स्नानाचं इतकं महत्त्व आहे. माणसाने पवित्र राहण्यासाठी, नाही का, स्वच्छता शरीरामध्ये येण्यासाठी स्नान केलं जातं आणि प्रत्येक जण स्नान करतच असतो. मग प्रत्येकाच्या माहितीनुसार स्नान करताना कुणी मंत्र म्हणतं, कुणी स्तोत्र म्हणतं, कुणी गीतेचा पंधरावा अध्याय म्हणतं, कुणी काही त्यांच्या ज्या पाठांतर असन ते काही जे भगवंताचं भजन असेल ते करत असतात. तर स्नान करताना नेमका कोणता मंत्र म्हणावा तो मंत्र मी आपल्याला सांगणार आहे आणि त्या मंत्राचं उच्चारण केल्यानंतर, त्या मंत्राचं उच्चारण करून जर तुम्ही स्नान केलं तर सर्व तीर्थाचं पुण्य जे आहे, नाही का, तीर्थ स्नानाचं पुण्य जे आहे ते आपल्या पदरामध्ये पडणार आहे. म्हणजे तीर्थ स्नानाचा लाभ आपल्याला आपल्या घरच्या घरीच घेता येणार आहे. अनेक जण या मंत्राचा जप करून स्नान करतात, पण काहींना अजूनही माहीत नाही, तर त्यांच्यासाठी मी हा मंत्र सांगणार आहे. मंत्र अगदी सोपा आहे. स्नान करताना हा मंत्र जर आपण उच्चारण केला तर आपल्या जीवनातील ज्या अडचणी आहेत, आपल्या जीवनातील जे काही आपण पाप कर्म करत असतो त्यातून आपली निवृत्ती होत असते. तर मंत्र कोणता आहे जाणून घेऊया. मंत्र असा आहे, कावेरी नर्मदा वेणी तुंगभद्रा सरस्वती गंगा च यमुना चैव ताभ्यः स्नानार्थमारतम. हा मंत्र आहे. दुसरा मंत्र असा आहे, गंगे च यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधु कावेरी जले अस्मिन् सन्निधं कुरु. हे दोन मंत्र आहेत. याच्यापैकी जो तुम्हाला योग्य वाटेल त्या मंत्राचा जप करा आणि तेव्हा स्नान करा. जेव्हा तुम्हाला ज्यावेळी स्नान करायचं असेल त्यावेळी स्नान होईपर्यंत या मंत्राचं आपल्याला उच्चारण करायचं आहे. आणि यामुळे काय होईल तर आपल्या जे पाप आहे आपल्या जीवनामध्ये घडत असलेलं त्या पापाचं काय होईल तर निरसन होईल. म्हणून सर्वांनी या मंत्राचा जप करून स्नान केलं पाहिजे. रामकृष्ण हरी. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.